एवढा धोका दीड तास शिल्लक होते आई वडिलांचा चेहरा समोर आला पहिलं राजकीय करिअर ते सगळं गेलं पुढं पण ज्या आई वडिलांपुढं आपण एवढं हे सगळं केलंय आपल्याला माहितीये आपल्या आई वडील आपल्या किती ला जीव लावतात अरे घरी कसं जायचं कोणाला तोंड दाखवायचं आणि काय सांगायचं आपल्या घरी जे आले होते त्यांचा आपण सन्मान राखला त्यांना चहा कॉपी दिली आणि त्यांनी मला एक पेडा चारला ज्याचा शेवट गोड अमोल ते सर्वच गोड तो पेडा टाकलेला फोटो सगळीकडे झळकला एक नेता आणि एक कार्यकर्ता वाद संपला कामाला लागा निवडणूक झाली निवडून आले आज दीड वर्षांनी कळलं त्या पेड्यामध्ये विष भरलं होतं विष दीड तास शिल्लक होते त्यात एक फोन वाजला अजित दादांना तुमच्याशी बोलायचंय एका क्षणात माझ्या समोर दाटलेला अंधार दूर झाला एका महाराष्ट्राचा नेता एका कार्यकर्त्यावरती काय अन्याय होतोय पुढच्या पाचव्या मिनिटाला त्या नेत्याला कळतय याच्यावर विचार करा ही दादा सारखी ही ताकद म्हणजे महाराष्ट्रामध्ये कशी प्रकारचं काम करते दादा म्हणले मला कळालंय तुझ्यावरती अन्याय झालाय फोनवरती जास्त बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा घड्याळ चिन्ह जरी आपलं असलं तरी घड्याची वेळ आपल्या हातात नाही तू लवकर ये त्या ठिकाणी दादांनी माझ्याशी चर्चा केली आमचे मेहुने आमदार आबा कटके तेही त्या ते ठिकाणी उपस्थित होते शंकरभाऊ मांडेकर त्याही ठिकाणी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मला पुनर्जन्म मिळाला राजकीय पुनर्जन्म मिळाला दादा तुमच्यामुळे मला पण ज्यांनी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात आश्रू आणले त्यांच्या डोळ्यात नाही इथून पुढच्या चार वर्ष त्यांचे शिल्लक राहिल्यात नाही त्यांच्या डोळ्यामध्ये आश्रू आणून बदला घेतला तर हा कार्यकर्ता दाखवणार त्या ठिकाणी दादा दीड वर्ष त्यांनी माझ्यासाठी कटकारस्थान रचलं पण केवळ दीड तासामध्ये तुम्ही ते उलथून लावलं म्हणजे एक दादा दा दीड वर्ष कटकारस्थान कर, रचतो एक कार्यकर्ता संपवायला दुसऱ्या बाजूला एक दादा केवळ दीड तासात त्या कार्यकर्त्याला पुनर्जन्म देतो म्हणजे विरोधाबाग विरोधाभास बागा हा काय आहे मी या राज या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पाहून राजकीय जीवनामध्ये काम केलेलं आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाहून काम सुरू केलेलं आहे पण त्या कार्यकर्त्यासमोर त्या कार्यकर्त्यासोबत येथील स्थानिक नेतृत्वाने काय अन्याय केला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे आए। ही लढाई कार्यकर्ता विरुद्ध नेत्याची आहे आणि एक कार्यकर्ता कशा प्रकारे लढतो ते मला या ठिकाणी आपणा सर्वांना दाखवायचं आहे एकोणीसच्या विधानसभेला सुद्धा असं झालं तर आमच्या मार्गदर्शक मेधताई कुलकर्णी त्यांचं त्या ते ठिकाणी तिकीट कापून हे महाशय त्या ठिकाणी आले मेधदाई बिचारा रडल्या त्यांनी हिंमत दाखवली नाही त्यामुळे ह्यांची हिंमत वाढली आणि आपण काही करू शकतो एक आमदार पोचू शकतो तर एक नगरसेवकाला काय लागतंय करायला शेवटच्या टप्प्यात तिकीट कट केल्यावर कुठं जाणार आहे येईल आपल्या आपल्या पायाशी पण त्यांना काय माहिती आहे राज्यात अजून एक नेतृत्व शिल्लक आहे अजितदादा पवार एकदा जोरदार अजितदादांसाठी टाळ्या आवाज कारण माझा राजकीय पुनर्जन्म या नेत्यांमुळे झालेला आहे